नमस्कार शेतकरी बांधवांनो, मेथी हे कमी कालावधीचं कमी खर्चात जास्त नफा देणारं पीक आहे. पण त्यासाठी लागतात काही स्मार्ट गोष्टी. कोणत्या त्या? चला बघूया. पहिलं असं ते म्हणजेच योग्य वेळ आणि बियाणाची निवड. ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यास लागवडीस योग्य आहे. स्थानिक हवामानानुसार रोगप्रतिरोधक बियाणं नक्की निवडा. दुसरं असं ते म्हणजेच बाजाराला डोळस पद्धतीने सामोरं जा. हिरव्या पानांची मागणी दिवाळी आणि हिवाळ्यामध्ये जास्त असते. फुलोऱ्या अवस्थेत कापणी केल्यास पानं गडद हिरवी राहतात. तिसरं असं ते म्हणजेच कोरडवाहू शेतीसाठी योग्य आहे. कमी पाण्यातही चांगलं उत्पादन आहे. 2 ते 3 कापण्या घेता येतात. चौथं असं ते म्हणजेच बाजारात थेट विक्री आणि फोडणीसाठी विक्री आहे. थेट मार्केटिंग केल्यास दर जास्त मिळतो. वाळवून सुकट मेथी विक्री करा, दर 3 पट होतो. प्रक्रिया करून विक्री केल्यास नफा वाढतो. मेथी पावडर, औषधी उपयोग, स्थानिक पातळीवर ब्रँड तयार करा. मेथी म्हणजे फक्त भाजी नव्हे, ती एक नफा देणारी शेतीची संधी आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओला लाईक करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज जाणून घेण्यासाठी फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.